आता कोणाची मजा नाही का अमित भाईने सांगितलं किनको लिह लिहा तर काय आम्ही म्हणणार नाही लिहा कर हे सगळं सोयीचं राजकारण चाललेलं आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी भूमिका घ्यावी आमच्या अडचणी लपू नये की वरच्या पडी मध्ये माझं पक्ष प्रवेश झालेलं आहे माझं राज्य लेवलला ते राज्यातील नेत्या अडचणी मला कळतच नाही काय बोला त्यांच्याबद्दल मी वरती म्हणजे साहेबांनी प्रवेश केलेला आहे कधी म्हणतो अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे मान्य अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे पण खाली ते फोटो येऊ देत नाही आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं सोयीचं राजकारण म्हणजे सून आले की आपण मी बी जे पीचं काम करतो आता राष्ट्रवादी आली आहे की मी मुलीचं काम करतो मी कुठे मला समजत नाही मी इकडे एका का तिकडे राष्ट्रवादीचं आहे का भाजपचं आहे मला कळत नाही असं ते म्हणत आहेत शरद पवार साहेब म्हणताय राजीनामा देऊ नको आता तुम्ही जर म्हणताय मी रक्षा खडसेंचं काम केलं तर मग तुम्हाला ते पक्षात कसं काय ठेवत आहे तुमच्या आमदारकीचा राजीनामा का मागत नाही पण अगदी सगळं मिलीजुली चाललेलं आहे हे सगळं सोयीचं राजकारण चाललेलं आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी तर एक भूमिका घ्यावी आमच्या त्यांनी लपू नये असं माझं म्हणणं आहे पण आहे की त्यांनी मदत केलेली आहे हे तर हे तर तेही म्हणतात ना स्वतः हे खडसे साहेब स्वतः म्हणतायत की मी मदत केली आमच्या सुसन्मान्य मंत्री रक्षाताई या पण म्हणाल्या आहेत की साहेबांनी मला किती मदत केली मग तुम्ही पक्षाचे त्या आमदार आहात त्यांच्याकडून तुम्ही आमदार की भोगतात पदं घेतात आणि इकडे कसं काय प मदत करतात आणि काय मदत केली हाही प्रश्न आहे मदत केली असेल तर तुम्ही त्या पक्षात राहून तरी पण शरद पवार साहेब म्हणता मी यांचा राजीनामा घेणार नाही मग एवढं प्रेम का म्हणजे दुटप्पी भूमिका आहे याही दगडावर पाय ठेवायचा त्याही दगडावर पाय ठेवायचा अशी दुहेरी भूमिका घेऊन राजकारे चालणार नाही म्हणजे घरामध्ये सगळे पदं पाहिजे वेगवेगळ्या पक्षांचे पाहिजे हा कुठला प्रकार आहे आपण एकाच भूमिका स्पष्ट करावी भाजपने एंट्री दिली नाही तर राष्ट्रवादीचं काम करेल आता त्यांनी असं म्हटलं मला वाटतं ते सध्या राष्ट्रवादीच आहेत त्याच पक्षाचे आमदार आहेत करेल म्हणजे काय सध्या राष्ट्रीय आणि मला वाटतं या संदर्भामध्ये सगळे आमचे वरिष्ठ नेते जे आहेत ते निर्णय करतील शेतकरी काल पण म्हणाले आहेत की नाताभाऊ असतील किंवा गिरीश भाऊ असतील हे मोठे नेते आहेत त्या दोघांनी एकत्र येऊन काम करावं अशी माझी पण इच्छा आहे दोघं एकत्र आले तर या जळगाव जिल्ह्याचा असेल किंवा राज्याचा चांगलाच विकास होईल मला असं वाटतं की रक्षातही काय म्हणाले मी तर काही ऐकलं नाही पण या संदर्भामध्ये त्यांचा पक्ष वेगळा आहे माझा पक्ष वेगळा आहे आता ते म्हणतात वरिष्ठांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे तर वरिष्ठ निर्णय घेतील ना आम्ही वरिष्ठ तर काही वरिष्ठ नाही होतो आम्ही तर फार छोटे कार्यकर्ते आहोत तर तेच म्हणतात आम्ही काही खाली कोणाशी बोलत नाही माझा डायरेक्ट संपर्क वरती, वरती आहे वरती आहे त्यांचं असं म्हणणं आहे तर त्यामुळे मला असं वाटतं की मग त्याच्या बाबतीत वरिष्ठ निर्णय घेते आता कोणाची मजा आली आहे का अमित भाईंनी सांगितलं की इनको लिहि लिहा तर काय आम्ही म्हणणार आहे नाही लिहा करके असं म्हणणार आहे आम्ही नड्डाजी आमचे अध्यक्ष आहेत नड्डाजी मान्य नड्डाजी त्यांनी जर म्हटलं आमने प्रवेश दे द्या तर आमची काय मजा आली आम्ही काय म्हणून नाही देणे का असं आहे का पण मला वाटतं काय असेल स्पष्टता त्यांनी एकदा करावी इकडे याही दगडावर पाय ते दगडावर पाय म्हणजे असं दुहेरी दुटप्पी राजकारण नाही करता येणार